शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना. रुपालीच्या फॅमिली व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज सकाळी की नाही, जसं की मी सांगितलं होतं तुम्हाला मागं, आम्ही जत्रामध्ये गेलतो ना, तर तिथून येताना जे आहे की नाही रोल आणला होता. आणि रोल की नाही, जसं की नाही इडलीचं पीठ राहू द्या, कोणतंही वाटण राहू द्या, त्याच्यामध्ये वाटलं ना की खूप असं चविष्ट पदार्थ होते. आणि हातानं वाटलं ना की त्याच्यात खूप, पण त्याला की नाही वरचं लाकूड नव्हतं, त्याच्यामुळं आकाशच्या डॅडीतनं सकाळी सकाळी ते लाकूड करायला. तर आपल्या जांबाचं जे लाकूड आहे ते की नाही घट लाकूड असलं ना, तेवढं छान त्या रोलमध्ये जे आहे ना फिट बसते. आणि अशी छोटी मोठी कलाकारी ते करीतच राहतात घरच्या घरी. आणि इथं म्हणजे की नाही त्यांचं काम तिथं चालू होतं आणि मी की नाही इथं आलू टफीला आज आंघोळी घातल्या होत्या, कारण मागं घातल्या होत्या, पण त्यांनी की नाही तेवढं साफ आंघोळीच मला घालू दिल्या नव्हत्या. आणि आता उन्हाळ्याचं कसं जितकं निर्मळ ठेवलं की नाही आपल्या इथं असं जनावरांना, तर तेवढं चांगलं असते. केस खूप गळतात ह्यांचे, त्याच्यामुळं की नाही हे काही सगळीकडं अंगणामध्ये पूर्ण त्यांचे केस पडले. तर आंघोळ घालून मी त्यांना बाहेर ठेवलं. तर आधी तर मी की नाही कंगव्यानं त्यांना साफ केलं आणि तेव्हा मी आंघोळी घातल्या. तर आज इतक्या स्वच्छ आंघोळी घातल्यात ना त्यांना की एकदम फ्रेश असं क्लीन केले. बघू शकताय बकेटात केस किती, तर हे सगळे जे आहेत ना टफीचे केस आहेत. आणि इथं की नाही ह्यांचा रोलचं जे आहे की नाही लाकूड पण तयार झालं होतं. किती छान लाकूड केले बघा तुम्ही, आपल्या जांबाच्या झाडाचा हे कुटका. आणि इतकं छान की नाही घरच्या घरी बनवले त्यांनी. आणि हे असा की नाही रोल आणला होता मी, 1500 रुपयाचा रोल आहे हे. आणि अजून त्याला रोळायचं राहिले, जसं की तांदूळ ज्वारी टाकून रोळावं लागते. पुन्हा जे ना आपलं खायचं वाटण त्याच्यामध्ये टाकावं लागते, नाही तर की नाही सगळे जे त्याच्यामध्ये ते पूर्ण दगडाचं आहे ना ते रोल केलं की ते पूर्ण जे आहे ना आपल्याला खायला बरोबर लागत नाही. तर चारदा पाचदा आधी त्याला मला रोळावं लागत. तर चला, आलू टफीला आंघोळी घातल्या आणि आता आकाशच्या डॅडीला जायचं बाहेर. ते नाश्ता तर सकाळी करीत नाहीत, पण मीच त्यांना आता नाश्त्याची सवय लावली, कारण दिवस पण खूप मोठा असतो आणि यायला पण कसं दुकानी गेलं ना की एकदा गिऱ्हाईक असलं की लवकर उठत पण नाही. तर 1 ते 1.5 नक्कीच वाजायला यायला. त्याच्यामुळे बळजबरीने की नाही सकाळी थोडा तरी काहीतरी नाश्ता मी त्यांच्यासाठी करीत असते. तर आज इथं की नाही मटर मी करून ठेवते. तर सकाळी सकाळी आज मटरची उसळ केलेली आहे आणि जास्त तिखट चालत नाही म्हणून की नाही लाल मिरची असं साधं टाकले, थोडीशी टेस्ट येते म्हणून. आणि पुन्हा ते गेले की नाही की इथं माझी देवपूजा, कारण की नाही आधी जे ना आपल्या घरच्या देवाचं बघायचं आणि पुन्हा जे ना आपल्या घरातल्या देवाचं बघायचं, असं माझं काम आहे. कारण आधी मी सगळे त्यांचे कामं करीत असते आणि ते गेल्यावर पुन्हा मग माझी देवपूजा सगळं जे ना आरामीने करीत असते. कारण खरा देव जे आहे ना आपला पतीचं आहे, त्याची जी सोय केली आणि त्याच्या पोटापाण्याचं बघितलं ना, हेच आपल्याला खरं पुण्य लागत असते. पुन्हा घरचे देव तर पुन्हा दिवसभर आपण करू शकतो. तर चला, असा नाश्ता वगैरे आमचा सकाळी झाला आहे. आता ते गेल्यावर पूजा वगैरे झाली ना की मला आज की नाही, तर की मी तुम्हाला महागं दाखवलं होतं व्हिडिओमध्ये की तुळशी वृंदावनामधली की नाही पूर्ण माती काढून मी वर वाळू घातली होती टेरेसवर. आणि आज जे ना मला तुळशी वृंदावनामध्ये माती पण भरायची आहे आणि त्याच्यामध्ये आज तुळस पण लावायची. आणि आजचा दिवस आहे शुक्रवार. तर जसं की नाही आपलं ग्राउंड भरपूर आहे, तिथं गाई वगैरे भरपूर येतात. तर गाईच्या की नाही गौऱ्या पण मी जमा करून ठेवत्या. लोकांना तर ऑनलाईन विकत घ्यावं लागते आता, पण आम्हाला की नाही सगळं खेड्यामध्ये की नाही असं फुकट भेटते. तर बघा, हे गौऱ्या वगैरे मी सगळ्या जमा करून ठेवते. आणि आता जे आहे ना मला तुळशीमध्ये माती भरायची ना, जसं की मी शेणखत टाकलाय आणि कोको पीठ आहे जे ऑनलाईनच मी मागवलं होतं आणि काळी माती आहे आणि ती जी आहे की नाही इळ्याने मी सगळी साफ करून घेते. कारण एक जीव केलं की नाही की मग त्याच्यामध्ये टाकलं ना, आता उन्हाळा कसा सुरू झाला आहे, तर जसं ना आता मी गारवा जे आहे की नाही झाडांना पाहिजे. गारवा राहिलं ना की झाडं सुकत नाही तर काय नाही, आणि झाडं की नाही असे टवटव राहते. तर त्याच्यामुळं ना कोकोपीट थोडं जास्त प्रमाणात टाकले मी. आणि आता हे सगळं मिक्स करून जे आहे ना आता मध्ये भरणार आहे तुळशी वृंदावनामध्ये. आणि लगेच की नाही मला रोप पण लावायचं आहे आणि थोडेसे मी बिया पण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर आधी त्याच्यामध्ये मी माती भरून घेते. चला, मी त्याच्यामध्ये माती पण भरून घेतली. आणि अंगण पण इतकं घाण होतं की नाही, सकाळी कोंबड्या येतात जातात ना, त्याच्यामुळं अंगण तर सगळे गेल्यावर मला एकदा 11 ते 12च्या मध्ये धुवावं लागते, तर इळभर की नाही अंगण स्वच्छ दिसते. तर चला, इथं माती वगैरे सगळी म्हणजे भरून झाली आणि बारीक की नाही पाईप करून जे ना मी तुळशीमध्ये पाणी पण टाकून घेतले. कारण की नाही बुडापासून पाणी घेतलं ना की माती जी आहे ना जेवढी टाकली ना ती दबती, त्याच्यामुळे माती बी टाकून घेतली ना. आता जे ना सगळं अंगण जे आहे ना स्वच्छ धुवून घेणार आहे मी. आणि पुन्हा जे आहे ना मला तुळस लावायची त्याच्यामध्ये.
त्याला सगळं अंगण स्वच्छ करून घेतलं आणि मी थोड्याशा मंजुळ्या पण वाळवून ठेवल्या होत्या. जसं की नाही म्हणलं आता उन्हाळा आहे, रोप चिटकते की नाही की, पण छोटे छोटे रोपटे तर की नाही पाणी येईन, पुन्हा त्याच्यामध्ये कोकोपीट टाकले ना मी, ते गारव्यानं रोपं तर तुळशीचे कंपल्सरी येतील म्हणून मी आधी तर की नाही थोड्याशा मंजुळ्या जे आहेत ना त्या चोळून घेतल्या त्याच्यामध्ये. आणि दोन रोपं जे आहेत ना बाहेर भेटले होते, पण थोडेसे सुकल्यावानीच आहेत, पण ते की नाही दारामध्ये तुळस ही पाहिजे म्हणून मी म्हणलं आता लागू द्या काय न लागू द्या, त्याच्यामुळे दोन रोपं लावले आणि थोड्याशा मंजुळ्या पण चोळून हे केल्या. तर आज जे आहे की नाही फायनली म्हणजे तुळस झाली इथं लावून. आणि चला आता बाहेरले कामं सारून मी इथं आली किचनमध्ये. हे बघा, हे दोन खोबरे निघले त्या दिवशी जे नारळ मी तुम्हाला दाखवले होते ना कळसाची, ते नारळ आपण की नाही पूजेचे नारळ असते तसं सोलून एका दिवशी की नाही कामाला यावं लागते. तसे दोन खोबरे छान निघले तर त्याच्या खालची जी नरवटी आहे ना ती मी ठेवली मला, कारण त्याच्यामध्ये चहा करून प्यायचा आहे. आणि की नाही गोल असे छान खोबरे निघले तर त्याच्यामध्ये की नाही थोडीशी लसण कोथिंबीर टाकून मस्त भाजून ठेवलं ना की आपल्याला भाजीला वाटण छान तयार होतं आहे ना. 8 ते 15 दिवस ते वाटण जाते, खराब पण होत नाही. आणि चला आज आकाशचे डॅडी गेले होते लग्नाला, त्याच्यामुळं आम्ही दोघंच जण घरी होतो. तर मी काही केलं ना तर आकाशचं काहीच नसते, तू काही बी कर म्हणते मी खातो. जसं की नाही भाकरीचे कुटके पण राहिले ना तर आम्ही दोघं जण करून खातो. जसं की चपातीचे कुटके राहिले तरी ते कशालाही काही म्हणत नाही, तसं खाण्याच्या बाबतीमध्ये कोणतीच किरकिर नसती आकाशची. तर इथं की नाही आता मला जसं की नाही थोडंसं रात्रीचीच भाकर वगैरे पण होती. आणि इथं जे आहे ना त्याला म्हणलं मी आज खिचडी करते म्हणलं, कारण मी आकाशच्या डॅडी असले ना आम्हाला खिचडी बिलकुलही करा जमत नाही, कारण त्यांना भाकरी जी आहेत ना कंपल्सरी टाकावंच लागते. आणि त्यांच्यामुळं मग आम्ही पण की नाही काय करीत नाहीत आणि ठेवत नाहीत. ते असं कुठं गावाला गेले नाहीत, कुठं लग्नाला गेले तर मग आमच्या मनाचं आम्ही करून खात असतो दोघंजणं. तर इथं जे आहे की नाही मस्त तेजपत्ता, कांदा, कढीपत्ता, पुन्हा मटर, घेवड्याच्या बिया, असा गरम मसाला वगैरे टाकून की नाही मी इथं मसाले खिचडी केली आहे सकाळी सकाळी. आणि आम्ही दोघंच जणं होतोत ना, आणि आजचा दिवस आहे शुक्रवार, त्याच्यामुळे टमाटर त्याला चालत नाही म्हणून बिना टमाट्याची जी आहे नाही तर मी खिचडी बनविते.
किती टाइम लागते का? 10 मिनिटं जातो.
चला मंडळी, आज सकाळचं जेवण आहे आपलं मस्त हलकं फुलकं. तर इथं छान मी मसाले खिचडी केली आणि रात्री केली ते मी मेथी आणि की नाही मेथी कांदा वगैरे टाकून मस्त भजे केले होते. ते थोडेसे भजे होते, त्याच्यामुळं की नाही आता आमच्या दोघांचं जेवण जे ह्याच्यातच होते. आणि अन्न की नाही बिलकुल मी फेकून देत नसते. थोडेसे भजे की नाही जास्त करीत असते, कारण आकाशला आहे भज्याची भाजीची खूप आवड आहे. त्याच्यामुळं की नाही सकाळी भज्याची भाजी करण्यासाठी थोडेसे भजे शिल्लक ठेवत असते. पण आज की नाही ते म्हणला खिचडीच कर म्हणला, म्हणून खिचडी केली आणि त्याच्यासोबत जे ना त्याला भजे दिले. तर सकाळचं जेवण होतं आमचं असं. कसं वाटलं काय नाही आणि खिचडी कशी वाटली मसाले खिचडी तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ पण कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नवीन दुसऱ्या ब्लॉगमध्ये. शुभरात्री सर्वांना.